नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा जो ब्लॉग आहे तो शॉपिंग हॉलचा आहे. Meeshoवरून भरपूर असे प्रोडक्ट, भरपूर अशी शॉपिंग मी केलेली आहे. तर या पार्सलमध्ये काय काय आहे तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मग पार्सल ओपन करायला सुरुवात करूया. भरपूर पार्सल आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्धेच म्हणजे 4 ते 5 ओपन करून दाखवते, नंतरच्या व्हिडिओमध्ये काही दाखवते, कारण एकच व्हिडिओ भरपूर लाँग होईल, मग ते कोणी बघणार पण नाही आणि त्यामुळे मग आज अर्धे आणि उद्या अर्धे दाखवते. तर आजचे आहे ते सगळे बघा मंगळसूत्राचे आहेत. तर बघू शकता मी पार्सल ओपन केलेलं आहे आणि शॉर्ट मंगळसूत्राचं पार्सल आहे हे. टोटल यामध्ये बघू शकता तुम्ही 8 पीस आहेत आणि ते पण फक्त 135 रुपयामध्ये. 135 रुपयामध्ये शॉर्ट मंगळसूत्राचे 8 पीस भेटलेले आहेत. तर बघा तुम्हाला मंगळसूत्र पण पूर्ण बॅक कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे एकदम क्लिअर आणि तुम्हाला समजेल कसे आहेत ते, म्हणजे तुम्ही ऑर्डर करू शकता. तर बघा ही पहिली डिझाईन आहे, बटरफ्लायची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. सगळ्या डिझाईन आहेत ते खूप सुंदर आहेत. तुम्ही टोटल हे काउंट पण करू शकता, टोटल 8 आहेत, म्हणजे 8 आहेत. आणि याची लिंक जी आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप छान छान डिझाईन आहेत सगळ्या. आणि असेच पुढे पण अजून पुढे हे आहेत ते शॉर्ट मंगळसूत्र आहेत आणि तुम्हाला पुढे जे आपले ओपन करणार आहे पार्सल त्यामध्ये जे मी लॉंग मंगळसूत्र मागवलेले आहेत ते लॉंग मंगळसूत्र पण खूप सुंदर आहेत. आता ऑनलाईन ऑर्डर करताना ते सुंदर दिसलेत, पण आता पार्सल ओपन करून पण मी तुम्हाला दाखवते कसे आहेत ते. तर या सर्व मंगळसूत्रांची सर्व प्रोडक्टची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला मी पूर्ण क्लिअर बॅक कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल का पूर्ण क्लिअर कसं दिसतंय, काय दिसतंय, कसं आहे, मग तुम्ही ऑर्डर करू शकता. तर खरंच खूप सुंदर आहे सगळेच. फक्त 135 रुपयाला काय मिळतंय हो, 135 रुपयाला एक शॉर्ट मंगळसूत्र पण येत नाही नीट. तर बघू शकता इथे 8 मंगळसूत्र मी तुम्हाला टोटल दाखवलेले आहेत आणि सगळेच खूप छान आहेत, नाजूक सुंदर असे डिझाईन आहेत, तर खूप सुंदर दिसत आहेत. तुम्हाला कोणतं मंगळसूत्र यापैकी आवडलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती असेच रोज नवनवीन शॉपिंगचे व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे मीशो, फ्लिपकार्ट, शॉप्सी अशा अनेक ॲपवर मी शॉपिंग करणार आहे आणि त्याचे तुम्हाला मी रिव्ह्यू देणार आहे, कोणतं प्रोडक्ट कसं आहे, काय आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर आपलं पहिलं पार्सल संपलेलं आहे, आता हे दुसरं पार्सल मी ओपन केलेलं आहे. तर यामध्ये सुद्धा मंगळसूत्रच आहे, फक्त आता हे जे पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहेत ते लॉंग मंगळसूत्र आहेत. सगळ्यात सुरुवातीला जे दाखवलं तुम्हाला मी ते शॉर्ट मंगळसूत्र होते, आता हे लॉंग आहेत. तर बघूया कसं आहे. तर हे पण खरंच खूप सुंदर आलेलं आहे मंगळसूत्र, मला तर पर्सनली खूपच आवडलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे पार्टीवर साडीवरती किंवा ड्रेसवरती, शक्यतो ड्रेसवरती सुद्धा तुम्ही हे वेअर करू शकता. ड्रेसवरती पण मी हे वेअर करून बघितलं, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतंय.
नंतर पण मी तुम्हाला शेवटी आता पुढे बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कारण फ्रंट कॅमेऱ्यापेक्षा बॅक कॅमेऱ्याने लगेच छान दिसतं आणि समजून येतं म्हणजे क्लिअरिटी वगैरे सगळं कसं आहे, डिझाईन वगैरे कसं आहे, फिनिशिंग वगैरे कशी आहे. आणि त्यावरती सेम असे मॅचिंग इयरिंगसुद्धा भेटलेले आहेत. तर आता बघा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मी आणि मला कमेंट करायला विसरू नका तुम्हाला कोणतं आवडतं आहे. खरंच खूप सुंदर आहे, मला तर पर्सनली खूप म्हणजे खूप आवडलेलं आहे हे. हे आहे ते 365 रुपयाचं आहे, 365 रुपयाचं आहे. तर बघा खरंच खूप सुंदर दिसतंय. ती वरची जी चैन आहे मंगळसूत्राची ती खूप सुंदर दिसते. म्हणजे रोज तेच तेच घालण्यापेक्षा कधीतरी वेगळं घातलं की सुंदर दिसतं. आपण दुसऱ्यांचं बघितलं की मग आपल्याला आवडतं, त्यापेक्षा आपल्याकडं पण काहीतरी वेगळं असायला पाहिजे ना. तर नक्की ऑर्डर करा. याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. फक्त 365 रुपयाचं आहे. नंतर याची म्हणजे रेट्स वाढू शकतो किंवा स्टॉकआउट पण होऊ शकतो. तर लवकरात लवकर जा, लिंकवर क्लिक करून ऑर्डर करा. खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. कलर वगैरे खूप, फिनिशिंग वगैरे एकदम मस्त आहे. तर अशीच आपल्या चॅनलवरती अजून नवनवीन व्हिडिओ शॉपिंगचे येत राहणार आहेत. म्हणजे फक्त मंगळसूत्रच नाही, मंगळसूत्र, साडी, ड्रेस किंवा किचनमध्ये वापरत येणारे प्रोडक्ट्स असे अनेक तुम्हाला पण सुद्धा कोणतं प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ते प्रोडक्ट मी ऑर्डर करून तुम्हाला नक्की रिव्ह्यू देईल कसं आहे काय आहे, मग तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे आहे तिसरं पार्सल. यामध्ये सुद्धा लॉंग मंगळसूत्र आहे, पण हे खूप युनिक डिझाईन आहे, ट्रेंडिंगला पण आहे आणि युनिक डिझाईनचं आहे, असं वेगळी डिझाईन आहे. तर तुम्ही ओपन करून बघताच आता, मी तर हे बघितलेलंच आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि जरा वेगळं आहे काहीतरी. आणि हे 4 लेयरचं आहे, तुम्ही बघू शकता. लक्ष्मीचं पेंडंट आहे आणि त्याला खाली 3 असे झुमके आहेत आणि पेंडंट आहे ते एकदम मजबूत आहे, एकदम जाड आहे, जड आहे, असे वजनाने पण एकदम जड आहे. त्याला काही होणार नाही आहे, तुटणार किंवा फुटणार असं काही होणार नाही आहे. बघा तो लक्ष्मीचं पेंडंट आहे, कलरिंग वगैरे एकदम मस्त आहे आणि खाली तीन झुमके आहेत त्याला बघा, त्यामुळे एकदम भारी दिसते आणि एकदम जड आहे, जाड आहे, तुटणार किंवा काही होणार नाही आहे. आणि शक्यतो म्हणजे ते म्हणजे एकदम 4 लेयरचं आहे वर, त्यामुळं अजून छान दिसतंय. 2 लेयरचं असेल तर ते 2 लेयर एकदम कमी वाटतात, छान दिसून येत नाही, पण हे 4 लेयरचं आहे त्यामुळे असं भरीव जास्त छान छान दिसतंय. आणि त्यावरती सेम इयरिंगसुद्धा आहेत, त्यावरती सुद्धा तुम्ही वरती बघू शकता लक्ष्मीचीच अशी डिझाईन आहे आणि खाली झुमके आहेत, खूप सुंदर दिसतंय आणि खूप सुंदर आहे. हे जे आहे हे आहे ते 466 रुपयाचं आहे. ऑनलाईन पेमेंट केलं तर 466 रुपयाला आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी केली तर काहीतरी 15-20 रुपयाचा काहीतरी डिफरन्स पडतो. कॅश ऑन डिलिव्हरीला 10-15 रुपये काहीतरी एक्स्ट्रा आहेत, पण हे ऑनलाईन पेमेंटला 466 रुपयाला आहे. तर हे पण तुम्ही बघू शकता, खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मी ते लिंकवर क्लिक करून बघू शकता. खूप लोकांनी म्हणजे खूप मैत्रिणींनी ऑर्डर केलेलं आहे. रिव्ह्यू पण त्याचे एकदम छान छान आहेत, खूप मस्त आहे फिनिशिंग वगैरे आणि काहीतरी वेगळं आहे, युनिक डिझाईन आहे, काहीतरी वेगळी, सगळ्यांसारखं सेम सेम घालण्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे.
तर आज मी तुम्हाला एवढेच पार्सल दाखवते. तर तुम्हाला आज यापैकी कोणतं मंगळसूत्र आवडलं मला कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यानंतर जो व्हिडिओ येईल तो मी किचन प्रोडक्टचा व्हिडिओ करणार आहे. म्हणजे किचनमध्ये जे आपल्याला उपयोगी येतात ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप छान छान आहे ते प्रोडक्ट पण, आणि एकदम कमी पैशामध्ये आहे. 100-150 रुपयामध्ये वापरता येणारे प्रोडक्ट जे आहेत किचनमधले आणि सुंदर आहेत, रोजच्या कामामध्ये उपयोगी येणारे आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.